चांदूर_बाजार येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांनी दौरा केला. मोठ्या संख्येनं प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी बातचीत केली. शेतकरी सचिन पिसे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रहारचे उमेदवार दिनेश बुब हे एक लाख मतांनी निवडून येणार अशी प्रतिक्रिया दिली आहे.
जर या सर्व उमेदवारांमधून जर कुठला व्यक्ती पाहत असाल सध्याच्या कंडिशनला येणारा खासदार बन खासदार हा बनणारा तर तो आहे दिनेश भाऊ बुब. कारण या बुब कुटुंबियांचं संपूर्ण जिल्ह्यावर एवढे उपकार आहेत. त्यांचे वडील हे पाच रुपयामध्ये रुग्णसेवा देत होते डॉक्टरच्या स्वरूपात. आज दिनेश भाऊच्या माध्यमातून हजारो रुग्णांची तिथं सेवा होते इरविनच्याच बाजूने. त्यांनी स्वतःची जागा घेऊन त्यांना तिथं एखादं मोठं कॉम्प्लेक्स पण उभारता आलं असतं, पण त्यांनी ते नाही केलं. ते गरीब लोकांसाठी त्यांनी तिथं त्यांचं ऑफिस तयार केलं. तिथं रुग्णांना निवारा मिळतो, तिथं त्यांना जेवण मिळतं, या सर्व सोयी ते रुग्णांना तिथे देतात इरविनमध्ये. त्यामुळे आणि दिनेश भाऊ असा चेहरा आहे की संपूर्ण जिल्हा त्यांना ओळखतो. हा प्ल एक प्लस पॉईंट आहे सर्व लोकांसाठी. कारण ज्या स्थानिक खासदार होते याच्या आधी त्या त्यांनी आजपर्यंत या जिल्ह्यासाठी काहीच नाही केलं. युवांसाठी काही नाही केलं, रोजगारासाठी काही नाही केलं, रुग्णांसाठी मला सांगा रुग्णांसाठी त्यांचं योगदान तरी काय? आजपर्यंत स्वतः कधी रक्तदान केलं? आजपर्यंत एवढं तुम्ही खासदार असताना साधं एक रुग्णांसाठी ऑफिस तरी टाकू शकल्या का? तर तिथून संपूर्ण जिल्ह्यातून जे येणारे रुग्ण आहे त्यांच्यावर ते कारभार करतील किंवा त्यांची ते सेवा करतील. का तुम्ही ॲम्ब्युलन्स उभ्या केल्या नाही? तुमच्याजवळ एवढा भरमसाठ पैसा आहे ना, तुम्ही पैशाची जी मस्ती करताय ना, जिल्ह्याला जे दाखवताय ना, तुम्ही साड्या वाटताय, तुम्ही किराणा वाटताय. ते बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना दिली आपल्याला, हे साड्या वाटून किराणा देऊन लोक मतदान करणारे लोक नाही आहे. लोक सुज्ञ आहेत. लोकांना काम करणारा व्यक्ती पाहिजे. त्यांच्या मूलभूत गरजा कोणत्या आहे? रुग्ण एखाद्याच्या घरात जेव्हा बिमारी येते ना, त्या कुटुंबावर काय बितते हे त्यांनाच माहिती असते. मग तुम्ही रुग्णासाठी सेवा केली का? तुम्ही घरकुलाचा प्रश्न हा केंद्राचा विषय आहे. मग केंद्राचा विषय असताना तुम्ही किती विषय आजपर्यंत संसदेत उचलले? तुम्ही फक्त एवढंच केलं संसदेमध्ये, त्या मोदीजी यांनाही अमित शहा यांना खुश करण्यासाठी त्यांच्या विरोधातले म्हणजे त्यांना जसे सोयीस्कर होईल तसे तुम्ही ते तुमची जे त्यांनी जे स्क्रिप्ट तयार करून दिली होती तेच तुम्ही वाचली. तुम्ही विधान आपल्या लोकसभेत कुठलेही प्रश्न मांडले नाही. तुम्ही जर लोकशाहीत आपल्या लोकसभेत जर आता माझं चॅलेंज आहे, आता तुमचा प्रचार चालू आहे ना, तुम्ही लोकसभेत जर सर्वसामान्याचे प्रश्न उचलले असाल तर तुम्ही त्या क्लिप द्या आणि लोकांना दाखवा, लोक तुमच्या मागे येईल. खरंच जर असं असेल ना, तुम्ही लोकांच्या घरकुलाचे प्र घरकुल हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. शहराला अडीच लाख रुपये निधी मिळतो आणि खेड्यातल्या ग्रामीण लोकांना दीडच लाख मिळतो. हा केंद्राचा विषय आहे. मग केंद्राचा विषय असताना तुम्ही खासदार म्हणून किती उचलला?
आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी असं सांगत आहे तर मग तुम्ही तुमच्या क्लिप द्या, त्या फिरवा आणि लोकांना दाखवा. लोक ठरवा कोणाचं खोटं आहे कोणाचं खरं आहे. नौटंकीशिवाय तुम्ही काहीच नाही केलं. धर्माधर्मात भांडणं लावायचे प्रयत्न. हा, तुम्ही उसनं हिंदुत्व आता पाच वर्ष आधी घेतलेलं आहे. हिंदुत्वाच्या गोष्टी आम्हाला नका सांगू. त्याच्या अगोदर तुम्हाला हनुमान चालिसाही वाचता येत नव्हती. त्याच्या अगोदर तुम्ही राष्ट्रवादीच्या याच्यावर होत्या, तेव्हा तुम्हाला कधी रा-, आमचे जे आराध्य दैवत आहे आमचं प्रभू श्रीराम, ते तर तुम्हाला पाच वर्ष आधी कधीच नाही आठवलं. आता तुम्ही तुमच्या राजकारणापायी त्या तुमच्या, अ, तुमच्या सोयीचं राजकारण करत आहे आणि लोकांना जे फसवणूक करत आहे, जाती जातीत धर्माधर्मात तुम्ही तेढ निर्माण करत आहे, याला बळी पडणारे लोक नाही आहे. हा अमरावती जिल्हा, इथं संत गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, इथं थोर पुरुषांची इथं पार्श्वभूमी आहे, त्यांचा जिल्हा आहे हा. ही अशी नौटंकी कोणी शिकून घेणार नाही. आणि तुम्ही जे काम करणारे लोक आहेत, ज्या माणसानं तुम्ही, अ, एकशे दहाच्या वर रक्तदान केलं त्या बच्चूभाऊवर तुम्ही विरोध करता. ज्या माणसानं, अ, लोकांचे आयुष्य वाचवले ह्या व्यक्तीवर तुम्ही आरोप करता. माझं असं म्हणणं आहे, दुसऱ्याचा चेहरा पाहण्याआधी आपला स्वतःचा चेहरा हा आरशामध्ये बघ-, बघणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळं ह्या अशा नौटंकी आणि हे आणि त्यांच्याच पक्षातून त्यांना विरोध आहे. त्यांनी जे आता मला सांगा, तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष सोडून तुम्ही बी जे पीची तिकीट घेतली, बायको बी जे पीवर, तुम्ही स्वाभिमान. हा कोणता स्वाभिमान? एकाच घरात दोन दोन पक्ष, हा स्वाभिमान सर्व लोकच जाणते. त्यामुळं आम्ही या अशा नौटंकीला, अ, बळी पडणार नाही आहे. आमच्या मनातील, अ, जो युवा वर्ग आहे, आम्ही आमच्या मनातील एकच चेहरा आता दिनेश भाऊ बुब, तिसरं ऑप्शन आम्हाला एकदम बेस्ट, अ, ऑप्शन मिळाला आहे. त्यामुळं दिनेश भाऊंनाच आम्ही मतदान करू.
अ, निश्चितच लोकसभेची निवडणूक आता होत आहे, परंतु अमरावती मतदारसंघाचं गेले अनेक वर्ष नेतृत्व हे हिंदुत्ववादी संघटनेने केलेलं आहे असं लोक म्हणतात, परंतु या, या, यावेळची निवडणूक थोडी वेगळी आहे.
आपण काय करू, असे ताराचे दोन तीन हे बांधू, आमचे आणू तुमचं तुमच्या बागेला.
जरी मोदींचा चेहरा वापरून बी जे पी निवडणूक लढत असली तरी मोदींचं कार्य पाहता ज्यावेळेस मोदी म्हणायचे की भ्रष्टाचार हा या देशातून संपला पाहिजे, ना खाने दूंगा ना खाने दूंगा, परंतु आता उलटं केलं, ना खाने दूंगा ना खाने दूंगा, सब खाने वाले मेरे इसमें लूंगा, ही परिस्थिती आज बी जे पीने केलेली आहे. त्यामुळे बी जे पीचा आम्ही जरी मतदार असलो तरी आता यावेळेस आम्ही मत, मत करणार नाही. दुसरीकडे पाहता यावेळेस चांगला एक हिंदुत्ववादी चेहरा, अ, प्रहार संघटनेने बच्चूभाऊ कडूने दिलेला आहे. त्या संघटनेचा दिनेश बुबचा आम्ही यावेळेस विचार करतो आहोत. निश्चितच या दिनेश बुब या मतदारसंघ आपल्या अमरावती मतदारसंघामध्ये बाजी मारेल असं मला वाटतंय.
दिनेश बुबच का बा?
हा, दिनेश बुबच का? तर बी जे पीचा जो मोदी साहेबांचा जो चेहरा होता आमच्या डोळ्यापुढे, तो आता आज आमच्या याच्यातून मुखवटा उठलेला आहे. त्यामुळे दुसरा पर्याय आम्हाला हिंदुत्ववादी एखादा चांगला नेता, आणि दिनेश बुब हा एक अतिशय कर्मठ असा शिवसेनेचा जुना नेता होता. मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या कारकिर्दीपासून, संजय बंडच्या कारकिर्दीपासून ते त्यामध्ये सक्रिय होते. आणि आजही आपण पाहतोय की गणपती उत्सव असो, शिवटेकडीचं सौंदर्यीकरण असो, आरोग्याचं त्यांचं सामान्य माणसाविषयी जे आरोग्याचं जीवनाचे डबे असो, हे कार्य आजही त्याचा काम चालू आहे. एक अतिशय चांगला सेवक आहे. म्हणून अशा एखाद्या सामान्य नाग सामान्य कार्यकर्त्याला संधी ही मतदारसंघात दिली पाहिजे, म्हणून आम्ही दिनेश बुबचा विचार करत आहोत.
यामध्ये बळवंत वानखडे सुद्धा या निवडणुकीमध्ये आहे, त्यामध्ये सो नवनीत राणा सुद्धा आहे. आपल्याला काय वाटते?
निश्चित बळवंत वानखडे साहेब सुद्धा आहेत, परंतु बळवंत वानखडे साहेब हे यावेळेस निवडून येणार नाही असं वाटते, म्हणून आम्ही आज दिनेश बुब यांचा विचार करतो आहोत. कारण आपल्या हे ताई जे आहेत त्या ताई तर निश्चितच शंभर टक्के निवडून येणार नाही, ही परिस्थिती आहे आता. कारण त्यांच्या पुढं त्यांच्यापासून आता बरेचसा मतदार दूर गेलेला आहे. आपण पाहतो आहे की हनुमान चालिसांचं त्यांनी फार मोठं भांडवल केलं, परंतु हनुमान चालिसा कुठं वाचावी, काय वाचावी, आपण आपल्या घरीसुद्धा हनुमान चालिसा वाचू शकलो असतो. ते एक स्टंट मारून त्यांनी केलं, परंतु शेतकऱ्यांच्या बांधावर मात्र ताई कधी आल्या नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न कधी केले नाही, कधी एखाद्या शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरले नाही, आंदोलन केलं नाही, सामान्य शेतकऱ्यांच्या कधी बांधावर जाऊन पाहिलं नाही. नुसतं मेळघाटाच्या सामान्य जनतेच्या भोळ्या भाबळ्या जनतेला साड्या गिळ्या वाटून असा निवडणूक होत नाही, काम करावं लागते. आणि दिनेश बुबचा विचार करत असताना एक चांगली कणखर नेतृत्व बच्चू कडूच्या माध्यमातून त्याच्या पुढं आहे. एक वर्कर नेता आहे, सर्वसामान्य चोवीस तास शेतकऱ्यांसाठी संसदेत आवाज उचलणारा माणूस आहे. आपण ताईचं उदाहरण जर पाहिलं तर ताईने कुठेही संसदेत शेतकऱ्यांचा आवाज उचलला दिसत नाही असं मला वाटतं.
नेतृत्व आणि शेतकऱ्याचा कैवारी म्हणून बच्चू कडूकडे पाहिलं जातं. कारण की आता आपल्याला दोन दिवसापासून जे गारपीट येते आहे चालू, त्याच्यात सकाळी साडेसहा वाजता जाणारं नेतृत्व बच्चूभाऊच आहे. बच्चूभाऊमुळं लोकांनाही शाश्वती आहे का पैसे मिळेल म्हणून. आणि बच्चूभाऊनं आजपर्यंत जे जे सर्वे येथे केले त्याचे पूर्णच्या पूर्ण पैसे ह्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाले आहे. जवळपास आता काही शासनाच्या त्रुटीमुळं काही लोकांचे पैसे राहिलेले आहे, पण ते पात्र झाले आहे शेतकरी. आणि याच्यात जो उमेदवार आहे तो रुग्णमित्र आहे, त्याने बरीचशी सेवा अहोरात्र केली आहे. तीनशे पासष्ट दिवस त्याच्याकडे इरविनमधील जे काही पेशंट आहे त्यांचे नातेवाईक येथे राहण्याची जेवणाची व्यवस्था दिनेश बुब सक्षमपणे करत आहे. ते एक दिवसाचं नसून तो तीनशे पासष्ट दिवस याच्यात करत आहे, हे करत आहे. आणि एक सक्षम नेतृत्व आहे. आणि बच्चूभाऊमुळं जे हे आलं आहे मतदारसंघात ते बरोबर आहे. त्याच्यामुळं दिनेश बुबची सीट हे शंभर टक्के निघल असं मला वाटतं.
आपल्याला वाटतं दिनेश बुब येणार, पण येणाऱ्या शेतकरी राजाचा व्यथा, शेतकरी राजाच्या मालाला भाव, ही व्यथा शासन दरबारी दिनेश बुब मांडणार का? आणि नेमका दिनेश बुबच येणार का? काय सांगायला?
शेतकरी याच्यात ब- वाढणार का का त्याच्या मागं जे नेतृत्व आहे ते बच्चू भाऊचं आहे. बच्चू भाऊनं आजपर्यंत जे काही पदी पदाधिकारी निवडून आणलेले आहे, जे पंचायत समिती असो की ग्रामपंचायत असो का तुमचे जिल्हा परिषद असो का नगर परिषदचे असो का कृषी उत्पन्न बाजार समितीचे असो, ते सक्षमपणे तुम्हाला दिसतील. कोण्याही पक्षातून कुठे जरी असले ते, तर ते लोक जे बच्चू भाऊनं निवडून आणले ते शेतकऱ्याच्या प्रश्नावर, रुग्णाच्या मित्रा रुग्णाच्या याच्यावर, अपंगाच्या याच्यावर बोलले आहे आणि त्यांनी तो त्यांना न्याय मिळवून दिला आहे.
आप आपल्याला काय वाटते, किती मतांनी निवडून येणार?
अशी दिनेश भाऊची सीट एक लाखाच्या वर निवडली. दिनेश भाऊ सगळं सध्या कुणाची स्पर्धाच नाही आहे, कारण की याच्या ह्या नेतृत्वावर जे आता आजपर्यंत जे आमची खासदार होती त्या बाईचं काही काम नाही आहे. कुठं आल्या नाही, कोणत्याही पाट्या लावल्या का त्यांचं नाव येते आणि त्याचं लोकार्पण करत आहे.
प्रहार जो पार्टी है दिनेश बुब, हम मोहम्मडन लोग तो वोट उसको ही मारेंगे क्योंकि काम है, काम वाले भी देखता ना कोई भी, जो काम करता उसको वोट देते। इसके पहले हमने नवनीत राणा को वोट मारा, टोटल पूरे जिले के मुसलमानों ने वोट मारा उसको, वो गद्दार निकली। कौन से मुसलमान का काम किया उसने? काम वाला हो ना, काम पर वोट मिलता, काम पर वोट मिलता। गरीबों का काम होना चाहिए, यानी जो गरीब लोग हैं, दवा खाने के काम है, जो भी काम होते हैं गरीबों के, वो काम होना चाहिए ना, उस पर वोट मिलेगा। नवनीत राणा यहाँ पर इससे पहले चुन कर दिए उसको, दो बार ही होगी चांदूर बाजार में आई, रास्ते से चले गई हाथ हलाकर। अभी जो हमारे बच्चू भाऊ है, बच्चू भाऊ का काम है, पूरे जिले में काम है, बम्बई तक के काम है, बम्बई तक के बात है, नाम है। नाम काय पर होता आदमी का, काम पर होता ना, इसलिए उनको चुना हमने। दिनेश बुब भी अच्छे कार्यकर्ता है, सबको लेकर चलने वाले है। वैसे हमारे बच्चू भाऊ है, बच्चू भाऊ सबको लेकर चलने वाले हैं, काम करते। कभी भी कोई भी आदमी चले जाओ, गरीब जाओ, कोई भी जाओ, उसी टाइम में काम होता फोन लगाकर, इसलिए हमने उनको चुना, उनके पार्टी को चुना। ठीक है, पूरे जिले में काम है, इसलिए बच्चू भाऊ को चुने हमने। और दिनेश बुब भी अच्छे आदमी है, कार्यकर्ता है, सबको लेकर चलने वाले हैं, इसलिए हमने उनको चुने।
अभी पाच साल इसके पहले
इसके पहले नवनीत राणा को दिए थे, चांदूर में सिर्फ चक्कर मारने को आई अभी तक वो, एहसान फरामोश निकली हो, मुसलमानों को तो एहसान नहीं रखी। हर मुसलमान ने वोट दिया था उसको। पूरे जिले में पाँच सौ वोट बाहर नहीं गए थे कोई पार्टी को, जितने नवी नवनीत राणा को गए थे।
सब ने मिलकर वोट दिए थे उसको और आज वो गद्दार निकली, मुसलमानों के साथ गद्दारी कर रही है। इसलिए हम तो दिनेश बुब को चुने। फरार हमारे बच्चू भाऊ है, सबको लेके चलने वाले हैं, काम भी करते हैं। जब भी जाओ उनके पास में कोई काम को नहीं नहीं बोलते। बम्बई जाओ, दिल्ली जाओ, कहीं पर भी चले जाओ, काम हो जाता है। इसलिए हमने उनको चुना है। काम वाला होना, कोई भी रहो, काम करने को होना, किसी का भी करो, मुसलमान का रहो चाहे हिंदू का रहो, काम होना चाहिए ना।
आपको क्या लग
सिर्फ ये न्यूज़ पर आना, पेपरबाजी करना, ये कोई इसको कोई राजनीति थोड़ी बोलते हैं। कभी इधर जा रहे, कभी उधर जा रहे, हमने चुन कर लाया और बीजेपी में जाके बैठी। हम भी किसी को दे सकते हैं वोट, ऐसा थोड़ी है नवनीत राणा को देंगे, हमारी मर्जी।
आता निश्चित सांगू शकत नाही, कारण की हा सर्व जो जे डिपेंड जे आहे हे जनता जनार्दनावर आहे. पण एक मात्र या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगू शकतो की आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या अमरावतीमध्ये की आपल्या खासदार होत्या सौ सौभाग्यवती नवनीत राणा यांनी पाच वर्षामध्ये जे कामं केलेत ते कामं जनतेच्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी कोणतं काम केलं, असं ठोस काम काय केलं, माया नजरेत तर काही बुवा कोणतं काम आतापर्यंत दिसलेलं नाही आहे. तुमच्या नजरेत असेल तर तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार म्हणून तिकडे फिरता तर तुमचं एखादा तिथं एखादं इथे एखादं काम असेल तर ते सांगा काय मुद्द्याचं काम केलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्याच्या विषयी एखादा प्रश्न त्यांनी तिथं उचलला, भांडल्या, असं सत्तेत असलं म्हणजे बोलता येत नाही अशातला भाग नाही. सत्तेत असलं म्हणजे बोलता येते, त्याचं जिवंत उदाहरण बच्चूभाऊ कडू आहे. ते सत्तेत असतानाही विधानसभा गाजवली आहे. तसंच दुसरा आपला एक उमेदवार अजून आहे, ते म्हणजे सन्माननीय दर्यापूरचे आमदार बळवंतरावजी वानखडे यांचं तर मला एक नवल येते, माणूस एकदम चांगला आहे म्हणते, माहिती काही वैयक्तिक परिचय नाही आहे पण चांगला आहे म्हणते. पण नुसतं चांगला माणूस असून चालन का भाऊ? त्या माणसाची एखादी बाईट विधानसभेच्या अंदरची शेतकऱ्याविषयी, शेतमजुराविषयी, ते तर विरोधात होते. पहिल्यांदा महाविकास आघाडी म्हणून सत्तेत होते, त्याच्यानंतर विरोधात होते. अशा वेळेस त्यानं एक वेळा एक वेळा तरी विधानसभेतली त्याची एखादी बाईट मला दाखवून द्या का याने हा हा प्रश्न उचलला, या या प्रश्नासोबत बोलले. अबोल जो उमेदवार आहे त्याला तुम्ही निवडून द्याल काय? जो बोलणारा माणूस आहे, जो तिथं आपल्या जनसामान्याचे जो प्रश्न उचलणारा माणूस आहे, अशा लोकांना जर तुम्ही दिलं, आपले प्रश्न तिथं उचलले गेले पाहिजे. निव्वळ झेंड्यावर होईन काय भाऊ? हनुमान चालीसा म्हणा, त्याच्यानंतर काय म्हणते त्याला ते जय श्रीराम म्हणा, तो यांना पोट नाही भरत ना. हे कसं आहे, झेंड्यावर, जातीवर, पातीवर, धर्मावर, संप्रदायावर, पंथावर ह्या मतमागाचा जमाना गेला. लोकांच्या हे लक्षात आलं आहे. आता लोक त्याला भीक घालणार नाही, जो कामाचा माणूस आहे त्याला वोट देईन. माया तर नजीर भाऊ सध्या दिनेश भाऊ बुब
जे उमेदवार आहे लोकसभेचे, एक नंबर माणूस आहे, रुग्णसेवक आहे. मी तीस वर्षापासून त्याचं काम पाहतो. माझ्या त्रेपन्न वर्षाचं वय आहे, तीस वर्षापासून ओळखतो मी. वयाच्या अठरा वर्षापासून मी रा- राजकारणात सक्रिय आहो, म्हणजे कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे. आता मधामधा सोडलं होतं, जाऊ द्या बा. पण ज्या वेळेस हे दिनेश बुब बुब म्हणून जनसामान्याचा माणूस, बोलणारा माणूस, काम करणारा माणूस जेव्हा तिथं जाईल, आपले प्रश्न मांडन, डॅशिंग माणूस तिथं पाहिजे. गुळाचे गणपती काय देता भाऊ? काही उपयोग आहे का त्याचा? त्याचा उपयोग होणार नाही. सामान्य लोकांचे प्रश्न मांडले गेले पाहिजे. निव्वळ झेंडे, निळा भगवान हिरवा, काही कामाची गोष्ट नाही आहे. कोणाला रस नाही याच्यात. लोकांना यावेळेस अतिशय सशक्त विवेक बुद्धीचा वापर करून, आपला विवेक जागरूक ठेवून मतदान केलं पाहिजे आणि माणसाच्या कामावर, माणसावर मत झालं पाहिजे, पक्षावर मतदान करू नये. आणि माणसात धमक असली ना, तो विरोधात जरी असला, सत्तेत जरी असला तरी तो जनतेचं काम करन. आणि गुळाचे गणपती सत्तेत असूनही फायद्याची नाही आणि कायच्याच फायद्याची नाही आहे. येईना यायचे पोटं भरायचे कामं केले आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टीत काही दम नाही आहे. ह्या साऱ्या पोचट गोष्टी आहे असं मला वाटते बा.